नमस्कार, मी अमृता दीक्षित. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीमध्ये सर्वांचं स्वागत. प्रथम आजच्या ठळक घडामोडी.
लोकसभा निवडणुकीत खोटा नॅरेटिव्ह सेट करून अल्पसंख्याक समाजाची मत लाटल्याचा आरोप वारंवार सत्ताधाऱ्यांकडून करण्यात येत होता. लोकसभेत मतपेटीतून अल्पसंख्याकांचा कल हा मविआच्या बाजूने असल्याचे निदर्शनास आले. आगामी विधानसभा निवडणुकीत याचा पुन्हा प्रत्यय येऊ नये यासाठी अल्पसंख्याक संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेच्या स्थापनेस मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी मिळाली आहे. राज्यातील अल्पसंख्याक बांधवांचे मागासलेपण दूर करून त्यांच्या सर्वांगीण विकासाठीच्या प्रयत्नांना वेग देणार असल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केले. तर मार्टीसाठी अकरा पदांसह सहा कोटींच्या खर्चाची मान्यता देखील देण्यात आली आहे. मतांसाठी मार्टीची स्थापना केली नसून अजित दादांनी सुरुवातीपासूनच यासाठी पाठपुरावा केला आहे, त्याचे हे यश आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे अजित दादांच्या पाठपुराव्याला यश मिळालं असल्याचे राष्ट्रवादी अल्पसंख्याक नेते नजीब मुल्ला यांनी सांगितले.
आज खूप आनंदाचा दिवस आहे. मी सर्वप्रथम पूर्ण मंत्रिमंडळाचे, विशेषतः माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे आणि ज्यांनी पाठपुरावा करून आग्रहाने जे कामाला मंत्रिमंडळापुढे आणून आज मंजुरी दिली ते आमचे आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचा मी आभार व्यक्त करतो तमाम अल्पसंख्याक बांधवामार्फत. फेब्रुवारी महिन्यात अल्पसंख्याक शिबिर जे कन्व्हेन्शन जे झालं झालं होतं त्याच्यात आम्ही एक मागणी केली होती अजितदादांसमोर की जसं सारथी आहे, अमृत आहे, बार्ट या बाबतीत बार्टी आहे, त्या बाबतीत आपण मायनॉरिटीसाठी समाजासाठी आपण मार्टीची स्थापना करावी, तसा प्रकारचा ठराव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्यांचा मेळाव्यात घेण्यात आला होता आणि आज ते ठरावाचा अंमलबजावणी शासकीय स्वरूपात आपल्याला दिसते. अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्थेची स्थापना झालेली आहे. याच्यातील जे वर्षानुवर्ष जी मागणी अल्पसंख्याक समाजाची होती का त्या बाबतीत आपण आज दादांनी मंत्रिमंडळांनी साडेसहा कोटी रुपयाची तरतूद व अकरा पदांची पण मंजुरी दिली. फक्त नावापुरती करायचं नाही. म्हणजे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जेव्हा महायुती सरकार सहभागी झाल्यावर वारंवार अजितदादा पवार साहेबांना व सर्व त्यांचे सहकाऱ्यांना जे आरोप केला जात होतं की तुम्ही अल्पसंख्याक विरोधी आहेत आणि जे महायुती सरकारला जे अल्पसंख्याक विरोधी या महाराष्ट्रातले लोकांवर जे आरोप करत होते त्यांना मला सांगायचं आहे की ही मागणी वर्षानुवर्ष त्यांच्या करण्यात आली, पण त्यांनी कधी याची दाद न देता फक्त मतं घेण्याची कामं केली. आणि मला खूप आनंदाचं बाब आहे की महायुती सरकारने शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली फडणवीस साहेबांबरोबर आणि विशेषतः अजितदादांबरोबर त्यांनी अल्पसंख्याक समाजाला खरोखरच विकासाचा मार्ग मोकळा करण्याचा आज त्यांनी एक प्रयत्न केलेला आहे. नक्की या बाबतीत पूर्ण अल्पसंख्याक समाज या निर्णयाचा पूर्ण स्वागत करत आहेत.
सर, एकीकडे
सर, किती फायदा होईल अं, जे काही अल्पसंख्याक मुलं आहेत किंवा मग अल्प अल्पसंख्याक जे काही समाज आहे त्यांना किती फायदा होईल?
शंभर टक्के शैक्षणिक बाबतीत असतील, रोजगारांच्या बाबतीत असेल, इतर त्यांचे मागासलेले विषय असतील, आज या मार्टीमार्फत, कारण जेव्हा सारथी स्थापन झाली होती, जेव्हा मार्टी स्थापन झाली होती, आज इतर संस्था जे समाजाला विकास आणि पुढे घेण्यासाठी जेव्हा स्थापन झाले होते, चांगला संशोधन होईल, त्या संशोधनमध्ये कायदेशीररित्या सर्व बाबी समोर आणतील. आजपर्यंत अल्पसंख्याक समाजाने मागणी करत आलेले, पण त्याला कुठे पाठपुरावा नव्हता, त्याला कुठे वेटेज घेत जात नव्हता, पण आज त्याला वेटेज भेटेल आणि एक शासकीय स्वरूप त्याला भेटेल. आणि नक्की या मार्टी आपला मायनॉरिटीची जे संशोधन व प्रशिक्षण संस्थेमार्फत नक्की अल्पसंख्याक समाजाचा विकास होईल, शैक्षणिक विकास होईल, रोजगारांच्या बाबतीत त्यांना संधी भेटेल आणि इथं मागासलेले त्या समाजाचे विषय जे वर्षानुवर्ष ते मांडत मागत होते ते आज त्याचा मार्ग मोकळा झालेला आहे.
सर एकीकडे बघायचं झालं तर लोकसभा.
आम्ही आधीच सांगितलंय, जे आम्हाला बदनाम करण्याचा जे कारस्थान करतायत की भाजप भाजप मुस्लिम विरोधी मुस्लिम विरोधी, आम्ही काही मागील दिवसात तेच सर्व नेते जे राष्ट्रवादीचे तुतारीचे असतील किंवा इतर असतील ते भाजपचे स्वतःच्या स्वार्थासाठी कशी मदत घेतली वर्षानुवर्ष हे आपल्यासमोर आम्ही आणलेत. अल्पसंख्याक समाजाचा खरोखर विकास व्हावा विकास व्हावा म्हणून महायुती सरकारने अल्पसंख्याक कमिशनरेटची स्थापना केली. काही दिवसापूर्वी संभाजीनगरला त्याचा उद्घाटन झाला, त्याच्यात त्यांनी तीस कोटीचा निधी जो अल्पसंख्याक समाजाचा जो मौलाना आज मौलाना आझाद मायनॉरिटी कमी याचा होता, फायनान्शियल बोर्डचा होता, त्याला पाचशे कोटीपर्यंत घेऊन गेले, निधी हजार कोटी दिलेला आहे. तर या बाबतीत वेगवेगळे निर्णय अल्पसंख्याक समाजाने साठीचे के दिलेले आहेत. विनाकारणाने खोटा नरेटिव्ह करणार आणि जे लोक ते खोटा नरेटिव्ह तयार करतायत त्यांनी आजपर्यंत हीच मागणी त्यांच्याकडे पण देण्यात आली होती, पण पंधरा वर्ष मुख्यमंत्री म्हणून विराजमान झाल्यावर त्यांनी कधी अल्पसंख्याक समाजाला विकास व्हावा हे कधी त्यांनी पाव पाय उचलला नव्हता, फक्त मतं घेऊन राजकारण केलं होतं.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
वागळे इस्टेट येथील I T कर्मचाऱ्यांचा कामावर जाण्याचा प्रवास सुसह्य व्हावा यासाठी भाजपाचे ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी पुढाकार घेतला आहे. टीएमटी बस सेवेत वाढ करावी आणि बेशिस्त रिक्षाचालकांवर कारवाई करावी यासाठी भाजपाच्या वतीने बीकेबीन येथे आज स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेला प्रवाशांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या प्रयत्नाने एक ऑगस्टपासून टीएमटीच्या अधिकच्या बसेस बीकेबीन येथून सकाळी सुटत आहेत. टीएमटीच्या सोमवारी अवघ्या अडीच तासात पस्तीस ते चाळीस जादा फेऱ्यांमुळे I T कर्मचाऱ्यांना वेळेत कामात पोहोचता आले आहे. बेशिस्त रिक्षाचालकांच्या बाजूने बोलणाऱ्या वागळे इस्टेटमधील काही नेते व पदाधिकाऱ्यांनाही संजय वाघुले यांनी खडसावले आहे.
बघा, माझा गेली अनेक वर्ष आनंद दिघे साहेबांनी ही परिवहन व्यवस्था चालू केली आहे. महापालिकेची स्थापना झाली एकोणीसशे शहाऐंशी साली आणि दिघे साहेबांनी चालू केलेली ही परिवहन व्यवस्था आहे आणि लोकांकरता चालू केलेली परिवहन व्यवस्था आहे. माझी जे लोकप्रतिनिधी बेशिस्त रिक्षाचालकांचं त्या ठिकाणी नेतृत्व करत होते त्यांचं मी नाव घेणार नाही, कारण सभागृहामध्ये आम्ही एकत्र काम करतो. माझी त्यांना कळकळीची विनंती आहे, काही मूठभर बेशिस्त रिक्षा चालकांचं नेतृत्व करू नका. जे रिक्षा चालक प्रामाणिक आहे त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहा. त्या ठिकाणी माझ्या विरोधात घोषणा दे देत होते, त्या ठिकाणी शिंदे साहेबांच्या विरोधात पण काही जण घोषणा देत होते. माझी विनंती आहे की बेशिस्तपणा या ठिकाणी खपून गेला जाणार नाही स्टेशन भागात.
आपण शेअर रिक्षा चालकांचा जरूर व्यवसाय करावा, आपण तीन प्रवासी घ्यावेत आणि प्रवास करावा, त्याला आमचा पाठिंबा राहील.
स्टेशनवरनं जवळजवळ सहा लाख प्रवासी हे रेल्वेने प्रवास करतात आणि तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये कळवा असेल, मुंब्रा असेल, कल्याण असेल, डोंबिवली असेल, मुंबई उपनगर असतील, इथनं प्रवासी हे ठाणे शहरामध्ये कामासाठी येतात. आणि वागळे इस्टेटमध्ये जे मोठ्या प्रमाणावरती कंपनी झालेले आहेत, I T hub झालेले आहेत, तिथे हे प्रवासी प्रवास करत असतात. आणि ह्या प्रवाशांना जसं ते एक नंबर प्लॅटफॉर्मच्या बाहेर पडतात तिथनं शेअर रिक्षावाल्यांनी जो घोळका घातलेला आहे तो काही त्यांना शेवटपर्यंत ते सोडत नाहीत, ते त्यांना बसवूनच ठेवतात स्वतःच्या रिक्षामध्ये. आणि हे मुजोर रिक्षा चालक महिलांना देखील ओव्हरसीट घेऊन जातात. मला इथे फार वाईट वाटतं सांगताना, आमच्या महिला भगिनी रिक्षा चालक आहेत त्या देखील हे ओव्हरसीट घेऊन जातात आणि त्यामुळे स्वतःचाही जीव ह्याच्यात देव धोका धोक्यात घालतात, प्रवाशांचाही जीव ह्याच्यात धोक्यात घालतात. आणि त्यामुळे गेल्या दोन दिवसापासून जे काही शेअर रिक्षा चालकांनी <clears throat> इथं संप पुकारलेला आहे त्या संपाच्या अनुषंगाने परिवहननी ज्या काही अधिकच्या जवळजवळ चाळीस बसेस इथे दोन तासामध्ये या परिवहनच्या सेवेने पूर्ण करून चाळीस बसेस या ठाणे स्टेशन ते वागळे इस्टेट I T प्रभागामध्ये सोडण्यात येत आहे. आणि याचं आम्ही परिवहनला हार्दिक इथं अभिनंदनही करतो, कारण दिलेल्या निवेदनाला त्वरित त्यांनी उत्तर देऊन इथे दोन तासामध्ये चाळीस बसेस ठेवल्या. मी इथे समस्त प्रवाशांना, महिलांना विनंती करीन, परिवहन सेवेने आपल्याला पन्नास टक्के महिलांना इथे सूट दिलेली आहे. अवघ्या पाच रुपयामध्ये ठाणा स्टेशनवरनं वागळे इस्टेटला त्या प्रवास करू शकतात, सुरक्षित प्रवास करू शकतात. कुठल्याही मुजोर बेशिस्त रिक्षा चालकाला बळी न पडता त्यांनी गावदेवी असेल किंवा मँगोच्या इथला बस स्टॉप असेल तिथे यावं. तिथे दर दोन मिनिटाला बसेस सुरू होतील यासाठी आपण इथे ब बी केबिन परिसरामध्ये चळवळ देखील सुरू करण्यात आलेली आहे. इथे जनजागृतीसुद्धा करत आहोत. आणि त्यामुळे आम्ही समस्त प्रवाशांना हेच सांगत आहोत की परिवहननी किंवा या सरकारने ज्या ज्या आपल्याला सोयी सुविधा दिलेल्या आहेत त्याचा फायदा उचला, स्थानिक शेअर रिक्षा चालकांच्या मुजोरीला बळी पडू नका आणि स्वतःचं सुरक्षित प्रवास करा. हाच संदेश आपण आम्ही सर्व महिला कार्यकर्ते इथे प्रवाशांना देतो.
नमस्कार रसिक हो. मी एकोणीसशे अडुसष्ट साली कोल्हापूरहून लग्न होऊन ठाण्याला आले आणि आल्या क्षणापासून ठाण्याची झाले, कारण ठाणे हे गावच तसं अतिशय सुरेख असं होतं. खरं सांगायचं तर त्यावेळेला ठाण्यात हे माझं गाव, माझं सासर एवढंच बघण्याची भावना होती. परंतु हळूहळू मी इथं माझ्या नृत्यकलेचा प्रवास चालू केला आणि ठाण्याने मला इतकं प्रेम दिलं. ठाण्यातल्या सर्व थरातल्या म्हणजे संस्थांनी, नाट्यसंस्था, नृत्यसंस्था सगळ्यांच्याकडून मला भरभरून प्रेम मिळालं आणि मला एक म्हणजे एक कला उपासक असून मला गुरुचं स्थान दिलं. आज ठाण्यात जवळजवळ पंधरा एक माझ्या विद्यार्थिनी नृत्य क्षेत्रामध्ये अतिशय अप्रतिम असं कार्य करतायत. त्यांच्या संस्था आहेत त्या प्रतिथयश होत आहेत आणि गडकरी रंगायतन, काशीनाथ घाणेकर नाट्यगृह अशा सुरेख सुरेख नाट्यगृहांमुळे ह्या कलाकारांना अतिशय चांगली संधी पण मिळते. ठाण्याचं पहिलं नाव श्रीस्थानक. श्री म्हणजे समृद्धी, श्रीमंती, सर्वांगीण विकास. आज ठाणं जे सर्वार्थाने वाढलेलं आहे आणि त्याचं मला असं वाटतं की कौपिनेश्वराचा आशीर्वाद आणि सर्व राजकीय पुढाऱ्यांचं ठाण्याला मिळत असलेलं प्रेम. तर मला असं वाटतं की ज्या ठाण्याला पुष्कळ तळी आहेत, अनेक तलाव आहेत आणि त्यामुळे ठाणं हे जीवनदायी आहे. तर इथल्या सर्व कलाकारांनी आणि समाजसेवकांनी आपलं जीवन ठाण्याच्या उत्कर्षासाठी पुढे वाहावं, द्यावं, कार्य करावं आणि तसे ते देतही आहेत. आणि ठाण्याचा विकास श्रीस्थानक ह्या नावाप्रमाणे सर्वार्थाने समृद्ध व्हावा. कारण आम्ही आहोत ठाणेकर, आम्ही ठाणेकर आणि ह्या आम्ही ठाण्यातल्या सर सर्वांनी मिळून प्रत्येक मी माझ्यासारखा ठाणेकर एकत्र झाला तर ठाणं अधिकाधिक उज्ज्वल होईल यात शंकाच नाही. धन्यवाद.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
होय, ठाण्याचा मला अभिमान आहे आणि होय, आम्ही ठाणेकर.